नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. सो गाईज, आता चाललोय आपण मंडपात. नवरात्री 9 दिवस आजचा, उद्या आपला विसर्जन असणार दुर्गा मातेचा. आणि आता आपण आहे आज आहे भंडारा आणि भंडारा गरबा डान्स, अजून काय आहे काय आहे बघू, काय असेल ते बघूया तिथे जाऊन. आता फ्रेंडशी ड्रेस पण आहे आज. सो या दाखवतो पुढे.
भावती वाळू तुझ गौरा जय देव.
आता पाणी पडले आपल्या इथे, भंडाराचा थोडा प्रोग्राम लेट चालू होणार. आता लल्याचा काहीतरी बोलणार.
बोलू ना. आणि इकडे आता आपण बघत आहोत की आज आपला भंडारा आहे आणि इकडे पावसाने पूर्ण वाट लावलेली आहे, पण हा माणूस फक्त याला व्ह्यू वाढवावे आहे म्हणून हा आलेला आहे, म्हणजे शूटिंग करायची आणि टाका.
हा, कॉन्टेंट ग्रुप टाकायला लागले. काही आज पावसामुळे आज मला कॅमेरा ओपन करून देत नाही पोरं, खूप आज पिसलत माझ्यावर कंटेंट पाणी बघा किती पडतो. काहीच उपाध्यक्ष पण बघू शकता मंडळाचा कसा काय एकदम डायरेक्ट पहिल्याच पंक्तीला. काय वाटते राज तुला, कसं काय जेवण आपलं एकदम छान आहे का? छान आहे ना? फक्त पावसाने काही थोडी गटाल केले. बघू जेवढा ब्लॉग बनवता येईल तेवढा बनवू आपण आज. बाकी पावसाने वाट लावलेली आहे. पावसाचं वातावरण बघू शकता काही पूर्ण जेवणाची वाट लावत लावले पावसाना. काही खूप पाऊस पडतोय बघा, इथे दोघच जण बसल्यात. आणि हा दर्पण, याला ओळखला असेल तुम्ही, दर्पण मुकादम. तो काय आता आपण चालू वरती टेरिसवर जेवायला बसतो. बाकीचे इकडनं पूर्ण उचललाय. आणि पावसाचा काय समजत नाही आम्हाला का पावसाने काय तमाशा घातलाय आमच्यावर, काय तरी रुसलाय देव. बघूया पुढे जाऊन आता. दिख गया आसमां. गाईज टँगो बघू शकता, तिकडनं मला खूप ओरडतोय आता. काही अध्यक्ष आता खूप डोक्यावर हात मारायला लागला. गाईज काय वाटते तुला, येईल का आता?
घाम फुटले, पावसान घाम फुटले.
पाहू बघू शकता पाणी किती आलाय, पूर्ण काला आहे अजून. बघू गाईज, लल्याचा बघा, लल्याचा बघा, विषय आहे का? आता आपला भंडारा एकदम एकदम प्रॉपर झालेला आहे. बाकीचे बघा लास्टची पंक्ती बसलेली आहे आता जेवायला. तिला जेवला का तू?
तू कंटेंट कंटेंट content content असं काही असू दे.
कॉन्टेंट कॉन्टेंट युट्यूबला कॉन्टेंट असते.
गाईज, आता फॅन्सी ड्रेस चालू होणार थोड्याच वेळात. आता थोडी इकडे चिल्लर पार्टी थोडी मजा करते. हाय बोल ना.
हाय.
तसा ना एक एक्साइटमेंट एकदा दाखव.
म्हणजे काय एक्साइटमेंट दाखवू?
असा हाय, कसं काय तुमचा?
हाय, कसा काय तुमचा, काय पब्लिक, काय बोलता?
काही टँगो बघा, टँगो बघा, नाईस पोझिशन.
केलंय खीर खाऊन दे जरा.
नको नको, खाली.
नको तो खायच्या पीठ जेवल्यावर कंटेंट.
कॉन्टेंट कॉन्टेंट बोलते, कॉन्टेंट. काय आता नाचायला लागल्यात बघू शकता. थोड्याच वेळात फ्रेंच चालू होणार आणि मग आपण पण नाचणार. धुमशा यंदा बघा, हो बघा कुठे बसलाय. इकडे एक आलाय, हे दोन, एक एक करून पूर्ण दाखवतो तुम्हाला.
कलाकार आहे. दिसतंय ना टिल्लू बाबा. महाराज नाहीयेत, गावठी टिल्लू बाबा आहेत. आणि सोबतची काय म्हणते?
नाच करतोस काय? पाठी टाका शंकराचा नितीन मुकादम.
कंटेंटसाठी लोक आलेला तिथं.
कॉन्टेंट स्ट्रगल आहे मागच्या मागे. शंकराच्या पुढे स्ट्रगल असतो, पण शंकराच्या मागे स्ट्रगल आहे. आज नितीन मुकादमांचा हा बघू शकता, हात कोणता असतो तो नितीन मुकादम यांचा. दोन शब्द बोल.
नाही राम, आता काय बोलू मला माहिती नको ना, आता नको.
नाही नाही, बोल ना. तुला कसं वाटलं फ्रेंडशिप डेज?
हा, मी नंतर मी नंतर बोलतो.
बनलेले सगळी मुलं कशी वाटली तुला? देवत कशी वाटली तुला?
आता बोल जमणार ना, मी नंतर बोलतो.
पुन्हा काय टाकलाय?
बरोबर सगळं नंबर सगळा बोलतो.
कॅप्सूल का? कॅल्शियम.
सगळा बरोबर बोलतो की मी थांब, नंतर घे मला.
बरा बोल मग.
दोघांची फिरी होती. पण तुझा लफडा आहे.
म्हणजे जो बोलला त्याचाच लफडा का? तो बायला तोडशील आमचा जमलेला तोडशील. हो, लिंबू बघू, लिंबू दाखव लिंबू.
तो पण भारे वाढले 5 रुपये देऊ. आयला म्हणजे नव्हतंच लिंबू.
कसं काय? बराबर. दिवा पाटील विमानतळाला नाव लागलाच पाहिजे. मोर्चा इथपर्यंत पण आलेला आहे.
मारे कौन तो तेरी पक्की है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
छत्रपती संभाजी महाराज की. 86 मध्ये सुरुवात झाली, 1986 प्रवेश केला, त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
का त्या बघ, तिच्या डोल्याला काळा काला लावला, हिच्या डोल्याला लावलाच नाही काला. हा, ही जो काला काला लावला नाही. हात नाही जायचा. पण हिच्या काला काला लावलाच नाही, तेव्हा तिचे लावले काला काला.
ही गोरी झाली आता ही.
हा, ही काली पडली.
कलाकार जे एवढे सगळे
सानू काली.
मागून मागून पुढे नको, मागूनच या.
शंकराचा हात बघ कसं दिसतो खतरनाक.
शस्त्रांचा वापर करायचा नाही, मात्र भीष्म पितामह यांचा वध करायचा आणि शेवटी रथाचं चाक उचलून तो करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि हे दृश्य रेखाटलेलं आहे अतिशय सुंदर.
ए संडे पल ना, तुझा नंबर आहे का? अगो
आणि दुसऱ्या क्रमांकाला शिवतांडव शिवशाह मुकादम.
फर्स्ट प्राइज. तिकड डमरू तिकड.
वर्ष आहे, 6 वर्षाची आहे, पण 4 वेळा पारितोषिक पटकावलेले आणि हे सन्मान चिन्ह देणार आहेत आपल्या गावचे डॉक्टर मोरेश्वर गवळे यांना.
हा माग माग. चलो ओके.
चायला लाजाने वाटत तुका.
खेचू काही खालची खेचू का? खालची खेचू का?
बाबाची लायकी अशी झाली. काय बाबाची लायकी अशी झाली बघ.
आता डान्स चालू झाला गरबा. पूर्ण ब्लॉग आपला आता झालेला आहे कम्प्लीट. ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.